नमस्कार, मी नागेश कळसगोंडे, Maharashtra News nine मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता दहीहंडी उत्सवाला अजून अवकाश आहे, परंतु त्या दहीहंड्याच्या उत्सवाचा सराव शिबिर मात्र आता सुरू झालेला आहे. या ठिकाणी मी आहे अंधेरी पश्चिम मधील संत रामदास क्रीडांगणामध्ये आणि या ठिकाणी सहाय्यम सेवा संस्थेच्या माध्यमातून दहीहंडी सराव शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या सराव शिबिराला अंधेरीच नाही तर जवळपास, अ, मुंबईच्या विविध, अ, शहर म्हणजे विविध भागातून या ठिकाणी दहीहंडीचे पथक पोहोचले आहेत. महिला दहीहंडी पथक माझ्यासोबत आहे, ते कांदिवलीवरून आलेलं आहे आणि त्या दहीहंडी पथकाचं नाव आहे सईबाई प्रतिष्ठान. अ, दहीहंडी पथक, अ, प-, पहिल्यापासून पूर्वीपासून, अ, युवकांचा खेळ आहे, पुरुषांचा खेळ आहे किंवा मग फक्त मुलं जायचं असं एक, अ, चालत होतं, पण आता नवीन प्रथा आली आहे, मुली सुद्धा यात भाग घेतात. कसं वाटतं या ठिकाणी दहीहंडी सराव शिबिरात भाग घेताना आणि प्रत्यक्ष दहीहंडी फोडायला जाताना?
खूप छान वाटतं. हा आमचा पहिला मान आहे, आमचं पहिलं वर्ष आहे सईबाई प्रतिष्ठानचं आणि हा जोश असाच कायम राहील. महिलांना पण पुढे संधी मिळाली हवी, त्यासाठी आम्ही सुरू केलेले आहे.
किती दहीहंडी पथकामध्ये तुमच्या, अ, युवती आहेत, मुली आहेत आणि हा दहीहंडी पथक सुरू करण्यामागे काय उद्देश होता आणि कधी आलं मनात आणि कधी आलं अंमलात?
हे ना आमचं गेल्या वर्षीच मनामध्ये आलं की आपण दहीकाला पथक सुरुवात करायची म्हणून मुलींना पण सर्वीकडे प्राधान्य मिळालं पाहिजे आणि, अ, हे आमचं पहिलं वर्ष आहे, ह्याच्यामुळे आम्हाला अजून खूप जोश हवा आहे.
अ, या ठिकाणी, अ, दहीहंडी पथकासाठी सराव शिबिराचं आयोजन ज्यांनी केलंय, अ, प्रदीप जी हिंगड, अ, सायम सेवा संस्थेच्या माध्यमातून, अ, त्यांच्यासाठी काय, अ, म्हणजे कसं बघता त्यांच्या या कार्यक्रमाच्या आयोजनाला काय सांगाल?
आम्ही तर त्यांना पहिलं thank you बोलू की आम्हाला चान्स दिला आहे. हे आमचे प्रशिक्षक आहेत अक्षय पवार आणि देवेंद्र तळेकर, यांच्यामुळे आम्ही आज थर लावू शकलो आणि इथे आम्हाला चान्स मिळाला, याचा धन्यवाद.
प्रशिक्षकाचं का नाव घेतलं? अ, प्रशिक्षक, अ, महिलांना, अ, ट्रेन करताना त्यांच्यासोबत दहीहंडी पथकासोबत सराव शिबिरापासून ते दहीहंडी पथकापर्यंतचा प्रवास खडतर असतो का सोपा असतो?
अ, मुळात तर खडतर प्रवास होता, कारण मुलींना घडवणं आणि मुलींना थरात उभं करणं हे खूप कठीण असतं, कारण मुलींची कामं असतात, घरची कामं असतात, ते सगळं करूनही मुली आम्हाला ही साथ देतात, ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळेही आम्ही आमचा कुठेही काटकसर आम्ही कमी पडू दिली नाही आहे की आम्ही पूर्ण पूर्ण मुलींना सपोर्ट करू, मुलींना जे हवे ते आम्ही देऊ आणि या मुलींचं नाव हवं, आमचं पथकाचं नाव हवं, यासाठी आम्ही सतत कार्यरत असतो. त्याचसोबत आमचे अक्षय पवार आहेत, ते प्रत्येक ठिकाणी प्रत्येक हंडीसाठी ते झटत असतात की कुठे आम्हाला सलामी भेटेल, कुठे आम्हाला हंडी भेटेल. आमचं पहिलं वर्ष आहे, थोडं आम्हाला स्ट्रगल करायला लागतंय, बट आम्ही सगळीकडे नक्की आमचं नाव करू आणि पुढे जाऊ.
पहिलं वर्ष आहे, अ, सईबाई, अ, या प्रतिष्ठानचं कांदिवली पश्चिममधून हे आलेलं पथक आहे. पहिलं वर्ष आहे आणि, अ, अथक परिश्रमातून म्हणजे महिला मुली असल्यामुळे सर्व काही सांभाळून या दहीहंडी या खेळामध्ये, दहीहंडीच्या उत्सवामध्ये सहभागी होत आहेत. नक्कीच यांच्या या पथकाला पुढील आयुष्यासाठी, पुढील दहीहंडीच्या अनेक वर्षासाठी महाराष्ट्र न्यूज नाईन कडून खूप खूप शुभेच्छा. तुर्तास इथे थांबतो मी नागेश कळसगोंडे, Maharashtra News nine साठी खूप खूप धन्यवाद.